नमस्कार. आता सगळ्यांकडे गडबड असतली चतुर्थीची. गणपती बाप्पा येणार आहोत 27 तारखेक. सो आमच्याकडे पण खूप कामं असत चालू. घर झाडून झाला, भांडी कुंडी सगळा घासून झालेला असा. रविवारीच आई बोलली तुका सुट्टी असा, सो कोणाक तरी बोलवून घर झाडून घेऊया. असं सगळा घर झाडून झाला असा ती. आणि आता म्हणजे डेकोरेशन विचार होतो, डेकोरेशन तू काय करायचा काय करायचा काय करायचा. सो आई बोलली काहीतरी विचार कर, मी मदत करते तुका. सो असं करून एक फायनल डेकोरेशन डोक्यात आयडिया येयली, म्हणजे यूट्यूबवरच बघून ठरवला. सो त्याचं काम चालू हा. आईन म्हाका पेपर कटिंग करून वगैरे सगळा दिल्या ना. आई आता नाही असा, कणकवलीक गेली असा बांगडे भरूक. बोली आज सुट्टी होती माका, शाळेक सुट्टी, कारण कलेक्टर डिक्लेअर सुट्टी होती, सगळीकडे पाणी पाणी इला म्हणून पावसामुळे. आई बाजारात श्रेयाश्री क्लासाक गेली त्यांका क्लासाक सुट्टी नाही कारण त्यांची परीक्षा चालू हा. आणि मी आता डेकोरेशन करूक बसले. सकाळी 10 वाजता बसलेलं आहे, 1 वाजता उठलंय, जेवलंय आणि आता परत बसलंय. थोडाफार डेकोरेशन कंप्लीट झाला, थोडाफार रवला. आणि आप्पा बाहेर बसल्यात. आप्पा म्हणतात म्हाका चाय होया. सो आता मी मस्तपैकी चाय करतलय म्हाका आनी आप्पांक. म्हाका जाली सर्दी, जरासो घसो पण खवखवता असा, तरी तरी पण काय डेकोरेशन काय माझा थांबत नाही हा. आई म्हणता जरा आराम कर, म्हटलं नाही, पहिला डेकोरेशन डेकोरेशन कंप्लीट होकच आहे. डेकोरेशन कंप्लीट झाला की ते एकदा भिंतीवर ह्या लावलं काय मग आराम. सो चला तुमका डेकोरेशन पण दाखवते माझा कितपर्यंत पूर्ण झाला आता, आणि चाय पण करते. हे बघा एवढा माझा कंप्लीट झाला एवढा. सो अजून बाकी असा, तर अजून काम माझा चालू हा. हय लावचा माका. हय आमचं गणपती बाप्पा विराजमान होणार असा आणि त्याच्या पाठीमागे ह्या सगळा डेकोरेशन लावतलंय. ह्या बघा अजून काम चालू हा माझा, अजून कंप्लीट झाला नाही हा. जेवढे आई पेपर कटिंग करून दिलेले आणि ते झाले लावून, आता कमी पडतं ते मी कापत होतंय. तेवढ्यात आपा बोलले चाय कर. चला आता चाय करूया. हे बघा बाहेर पावसाचं वातावरण कसं आता मस्त. आज एवढं पाऊस नाही असा, जरी सुट्टी जाहीर झाली आमका सकाळपासून कंटाळो इलो, पण पाऊसच नाही तेवढं. हे बघा चिरीमिरी चिरीमिरी करता, एक सर लागता थांबता परत लागता.
आपा चला चाय करूया. हा करीलय. चला आता किचनमध्ये लाईट लावूया पहिली. किचनमध्ये इलय, आधी दूध तापत ठेवूया, तोपर्यंत दूध तरी आता. आमच्या श्रेयाक कॉफी लय आवडते, सारख्या कॉफी करून पिणार. दूध, चायचं टोप. बघा लाईट गेली. हे लाईटीचं पण असं असतं पावसात, येता जाता येता जाता किती वेळा जाता. त्या दिवशी तर रविवारी रात्री 11 वाजता गेली, ती दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता लाईट इली. रविवारी रात्री गेली 11 वाजता आणि सोमवारी संध्याकाळी 6 वाजता येली. म्हणजे विचार करा, बिना लाईटची आम्ही होतो. चाय पावडर पण आता साखर खय, एक मिनिट डबे काढू. काळोखात काय दिसत पण नाही, किती पडत आणि काय की. माका आणि आपाकच होई चाय, सो बारक्या टोपातच करते. चहा तयार आहे, आता आपाक देतोय. आपा धरा चहा. ह्या आपाची आमची नेहमीची जागा, जेवक पण हय बसतले आणि चाय पिवक पण हय बसतले. माझी चहा आणि मी चाललंय बाहेर आता. आपा मी बाहेर आहे. हा बाहेर इले का जरा उजेड हा, कारण लाईट गेली. चला मस्तपैकी चाय आणि पाऊस, सोबत भजी असती तर, पण नको आता करू, कंटाळू इलो भजी. चला चाय पितोय. आपा पण घरात होते ते, आता आपा चाय घेऊन बाहेर इले बसाक. सर्दी जाम डोक्यात दुखता. चला मी जातोय परीकडे, कारण घरात कोण नाही असा. आपा आता आपला काहीतरी करत बसले, मी जाते परीकडे. आता काय करत आता बघते. आता फक्त हे घर असले तरच येताला, नाही तर येणार नाही आमच्याकडे. आता हे नाही आहेत, कामाक गेले, सो मी जाते त्याका भेटाक.
हे बघा परीचा घर काय करतात आता बघूया. मगाशी आई आई बोमटत होता, पण आई आमची नाही हा. आई कणकवलेक गेली आता, त्याका माहिती नाही. गो परी, परी, गो परी.
पाहिजे.
आता तुका चॉकलेट खंयसून आणू मी?
पाहिजे.
हा?
मला
दुकानात, दुकानात मी नाही जात बाबा पावसात ना. ह्या माका सर्दी झाली आहे, मग मी कशाक जाऊ दुकानात?
इथे कोण, इथे कोण लिवला?
इथे टॅटू आहे तो टॅटू.
कोण टॅटू करला?
मी केलंय कणकवलेक जाऊन, स्पार्कल टॅटू मध्ये जाऊन केलंय ते मोठ्या दुकानात.
कोण दुकान घेऊन?
मोठा दुकान आहे कणकवलीला, मोठा असा ना, त्याच्याकडे जाऊन.
हे मांगडे कोण घालला?
बांगडे पण दुकानात गेले आणि घातलंय. बांगडे नको घालू.
तिके कोण लावला?
तिकी मी लावलंय. मी दुकानात आणलंय कणकवलीत आणि लावलंय.
हे कोण आणला?
केस कोणी आण, केस कोण आणता? तुझे केस कोणी आणले तुका? लाईट इली काय गाय?
हे बाय कोण आणला?
इली.
आई आई आई.
चल मी जाऊ आता.
मला तर
माका काम असा घराकडे, मी जातय आता.
तर म्हणायचं.
नारळ सोलू.
हा.
धर चल. आजी नारळ सोलूचा काम दिलेला माका. थांब, उठ तू, बाजूक सरक, मी सोलतय नारळ, उठ.
आई, तू काय करते ते?
हा, मी नाही सोलत. उठ मग तू बाजूक सरक, मी सोलतय. उठ, मी सोलतय.
नको ठेव, मी पाय ठेव.
हा? नको, तू बाजू हो, पाय मी ठेवतय. उठ, चल सरक बाजूक.
ठेव ना.
तू थंयच उभ्या राव आणि बघ.
तेरा है मेरा, तेरा मेरा.
आजी तुझ्या कामाक लावले माका. धर, तो ठेव जा थंय, थंय ठेव जा.
कुठे?
थंय ठेव.
ठेवली.
उठा, हात घालू नको मध्ये, उठ. हात घाल, उठ ग बाई. झोडी ना तुका आता मी. चल, झाले नारळ सोडून, मी जाते. Bye bye. नको.
हे तुला घेऊन जा, हे घेऊन जा.
नको.
कपडा घेऊ, कपडा घेऊ, कपडा घेऊ, तुला घेऊन जा. घे घे.
नको मला, नको. कशा गोया?
हो, ह्या करून सांग कापा.
कापा.
कसली कापा करू?
नारळाची.
नाही.
गोड गोड.
हम्म.
गोल गोल.
गोड गोड.
ए चमू, ए चमू, ए चमू, ए चमू, चमू, चमू. नाव समर्थ. ए समर्थ, ए समर्थ.
हा, दे दे दे.
चलो, बाय बाय. हा, एकच दे मग, चल.
हा, दे.
एकच दे, चल, bye bye.
हा, bye bye.
See you, take care, bye bye. तर पाय पडले.
उद्या काय तुका टाइम गावातून दिला असेल आणखी पाच सोडून.
पाय पडतले, पायावर पडतले नारळ.
हे बघ, जेव्हा तुझ्याकडे इथे मच्छर आहे तुझ्याकडे.
माझ्याकडे मच्छर नाही आ. हय, तुमच्याकडे मच्छर आ, तुमच्याकडे मच्छर आ.
मला अशी
थांब, गाडी येता, चल. तुझ्याकडे गजाली मारू किल्लय तर आ नारळ सोलू काय येईन तुझ्या लावल्यान आजी येईन तुझ्या. चल, घराक जाऊया. चल, थांबायचा नाही हा, जास्त वेळ थांबा नको हा, लवकर घरी जाऊया हा. चल ये. आई इली या कणकवलीत ना. आई घाक मार.
आई, मी तुझ्याकडे आली, मी तुझ्याकडे आली.
मी तुझ्याकडे आली म्हणता आई ता. आपण तुम्ही घातले बांगडे दाखव कसले भरलं.
तर कोणाकडे बांगडे नाही चांगले ते.
आणि वडापाव आणला ना, मस्त पैकी वडापाव. ड्रेस खाली घे, ड्रेस खाली घे. हा, बस या.
कुठे मोती गेली? बाहेर गेली. हा.
माझी माझी.
हा, हं? माझी कोण? हड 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 हड. कुत्ता कुत्ता आला, कुत्ता. हा, कोण आला, कोण आला?
कोता.
कुत्ता आला. आजी गेली.
हं?
आजी.
परत आता कामाक बसलाय. आई पण येता. चलो, बाय बाय.